जी काही साठगांठ असते त्याच्यामुळे हे प्रकरण पुन्हा दबलं जाणार हे आता येत्या काही काळामध्ये दिसणार.
बरोबर आहे, यावरती तुमचं आमचं सगळ्यांचं लक्ष असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं देखील असेल. रुपालीताई, थेट प्रश्न तुम्हाला, अहो I P S अधिकारी अंजना कृष्णा या त्या ठिकाणी आपलं काम करण्यासाठी गेल्या होत्या, उपमुख्यमंत्र्यांना त्या क्षणी त्यांना दरडवावंसं का वाटलं? मुख्यमंत्र्यांना म्हणजे त्या ठिकाणी जे आहे आज आता अहवाल सादर करण्यात आला, दुसरीकडे उपमुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप का करावा लागला आणि तो कुणासाठी केला याचा देखील महाराष्ट्रानं सगळा उहापोह करून झालेला आहे. मात्र हे करणं कितपत योग्य होतं, त्यांच्यावर कारवाईची मागणी देखील जोर धरू लागली आहे.
सगळ्यात महत्वाचं, राज्याचे मेन प्रमुख मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे ज्या प्रकरणावर ज्यांनी ज्यांनी मागणी केली किंवा तक्रार केली त्याचा अहवाल मागणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे, त्यांचा त्या कामाचा भाग आहे, त्याच्यामुळे तो अहवाल मागितलाय.
हम्म. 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 नक्की.
आता एक लक्षात घ्या, I P S अधिकारी तिथे डीवायएसपी म्हणून आहेत, मुळामध्ये पिक्चर पूर्ण क्लिअर दाखवला पाहिजे सोशल मीडियावर.
हम्म.
I P S अधिकारी मॅडमला या प्रशिक्षणार्थी आहेत त्या तिथं त्यांना तक्रार आली की बेकायदेशीर उत्खनन होतंय, ते कुणी केलं तेही मी तुम्हाला सांगते.
बर.
सूरज टेकावळे म्हणून जो सर्कल अधिकारी आहे त्यांनी या नवीन अधिकाऱ्यांना जे त्यांचं गावकी लेवलचं राजकारण असतं त्या याच्यावर ही खोटी बातमी त्यांना तिथं दिली.
हा. बर.
आपल्या I P S madam तिथं नवीन होत्या, त्या बिचाऱ्या तिथं बघायला गेल्या, त्यांचा विषय एवढाच होता की ती कारवाई करायला जाताना त्यांना तहसीलदाराचं कोणतं पत्र आलं होतं का, त्यांनी लोकल पोलीस स्टेशनला सांगितलं होतं का? हा कायद्याचा भाग आहे, जरी I P S असल्या तरी अधिकाऱ्यांनी त्या गोष्टी करणं गरजेचं असतं.
बर.
पर तिथून आता आपण पुढे जाऊ. तिथं त्या गेल्यानंतर त्या गावकऱ्यांचा आणि त्यांचा जो काही संवाद, एकमेकांचा वाद झाला, त्याच्यामध्ये गावाचे सरपंच आणि काही लोकांनी, तो जे सरपंच आहे त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादा यांना फोन लावला.
बर.
आता अजितदादांना या कुर्डू गावातली इत्यंभूत माहिती होती. आपल्यासाठी परत सांगते, ती गव्हर्नची जी काही टेंडर प्रोसिजर होती ती टेंडर प्रोसिजर दीड लाखाची होती रस्ता करण्याची, आणि ते टेंडर ग्रामपंचायतला दिलेलं होतं, कुठल्याही ठेकेदारला नाही.
हम्म. बर.
आणि जिथनं हा मुरुम काढत होता तो तलाव आहे आणि एक वर्षापासून जलशिवारचं काम चालू होतं, त्याच्यामधनं जो काही उपसा होतो, गव्हर्नमेंटचा जी आर आहे की तिथला उपसा तुम्ही सरकारी कामासाठी, ग्रामपंचायताच्या कामासाठी, घरकुलसाठी वापरू शकता.
हम्म. बर.
आता हे क्लिअर ही माहिती घेतलेली आहे मी, मी उगीच सोशल मीडियावर आलं आणि आता विरोधक आहे म्हणून ठोका त्यांना, या याच्यातली मी कार्यकर्ती, राजकारणातली लोकप्रतिनिधी नाही म्हणून तुम्हाला ही माहिती दिली.
हम्म. बर.
आता ही माहिती दिल्यानंतर एक लक्षात घ्या, त्या ज्या काही ग्रामसेवक सरपंच आणि दादांना फोन लावला, दादांनी ते I P S अधिकाऱ्यांना फोन केला, I P S अधिकारी नवी आहेत, नवीन आहेत, ठीक आहे, त्यांना माहिती नसेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्यांनी तो फोन स्पीकरवर ठेवला, त्यांनी तो रेकॉर्डवर ठेवला आणि त्यांनी तो फोन व्हायरल केला.
हम्म. बर.
आता अजितदादा जेव्हा डीसीएम आहेत, जेव्हा अधिकाऱ्याला विचारतात, याच्यात जर अनुभवी कोणी अधिकारी असता तर त्यांनी सांगितलं असतं, साहेब मी तुमच्या मोबाईलवर इथली माहिती घेऊन सांगतो, तुम्हाला जी तक्रार आलेली आहे ती खरी आहे खोटी आहे, कोणी कोणाला गाडण्यासाठी का कशासाठी केलेलं आहे, हेही अधिकाऱ्याचं काम आहे तपासण्याचं.
हम्म.
पण त्याच्यावरनं व्हायरलवरनं या सगळ्या गोष्टी झाल्या.
हम्म.
अजितदादांनी स्वतः तो विषय संपवला. आता विषय संपला की बाबा मी महिला अधिकाऱ्यांचा सन्मान करतो, याच्यामध्ये कुठेही कायद्याने थांबवणे, बेकायदेशीर काम थांबवण्याचा उद्देश नव्हता.
हम्म. बर.
ते जरी परवानगी घेतली नसेल तरी ते सरकारी काम होतं, फक्त पत्र नव्हतं, बेकायदेशीर उत्खनन नव्हतं, याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना होती.
हम्म.
इथे जेवढे बोलणार आहेत ना त्यांनी सोमवारी कुर्डू गावामध्ये जेव्हा आंदोलन आहे तिथं यावं आणि त्या कुर्डू गावातल्या लोकांसाठी रस्ता तयार करावा.
हम्म. बर, सगळ्यांना तुम्ही आवाहन करताय, सगळेजण जाऊया, आमचे प्रतिनिधी देखील जाऊन त्या ठिकाणी सगळी शहानिशा आणि पाहणी करतीलच. मात्र रुपालीताई, सरपंच मोठे की I P S अधिकारी मोठे? एका बाजूला खरोखर प्रकरण खरं की खोटं याची शहानिशा उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्यावेळेला करणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी